नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारतात धर्मांतरणाचं पेव वर्षानुवर्षांचं आहे. मात्र इथे केवळ धर्मांतरण होत नाही, तर धर्म बदलून जातीचे फायदे उपटण्याचा उद्योग काही जण बेमालूमपणे सुरू ठेवतात. अलाहाबाद उच्च न्यायालयाने अशा लोकांचे उद्योग बंद करण्याचे आदेश देऊन एक प्रकारे आरक्षणाच्या माध्यमातून बेकायदेशीरपणे लाभ उठवणाऱ्यांचे कान उपटले. त्याचं झालं असं की राजेंद्र साहनी या व्यक्तीने आपल्या विरोधात कायदेशीर कारवाई केली जाऊ नये म्हणून याचिका केली होती. सदर व्यक्तीचं नाव राजेंद्र साहनी असल्यामुळे ती हिंदू असल्याचं दिसतं, पण प्रत्यक्षात ही व्यक्ती ख्रिश्चन धर्माचं पालन करते आणि लोकांना ख्रिस्ती धर्मात धर्मांतरित करण्याचे उद्योग ही व्यक्ती करत होती. त्यात हिंदू देवी देवतांचा अपमान करण्याचाही उद्योग त्याने आरंभला होता. त्या विरोधात कोर्टात प्रकरण गेलं तेव्हा आपल्या विरोधात आरोपपत्र दाखल केलं जाऊ नये अशी मागणी त्याने केली. या राजेंद्र साहनी नावाच्या व्यक्तीच्या प्रतिज्ञापत्रात मात्र ती व्यक्ती हिंदू असल्याचं दाखवत होती. याचा अर्थ एकीकडे ख्रिश्चन धर्माचा प्रसार करायचा आणि नाव मात्र हिंदू धारण करायचं, कारण ही व्यक्ती मूळची अनुसूचित जातीतील होती. म्हणजे स्वतःचा धर्म बदलला पण जातही सोबत हवी, जेणेकरून त्याचे लाभ उकळता येतील. पण अलाहाबाद उच्च न्यायालयाचे अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी जागरूक राहत या याचिकाकर्त्यालाच आरसा दाखवला. न्यायालयाने उत्तर प्रदेश सरकारला निर्देश दिले आहेत की ख्रिश्चन धर्म स्वीकारणाऱ्या कोणत्याही व्यक्तीचे अनुसूचित जातीचे सर्व लाभ आपोआप रद्द केले जावेत, अन्यथा अशी परिस्थिती संविधानाशी केलेली फसवणूक आणि आरक्षण धोरणांच्या तत्वांच्या विरोधात मानली जाईल. न्यायमूर्ती प्रवीण कुमार गिरी यांच्या 21 नोव्हेंबरच्या आदेशात संविधानातील अनुसूचित जाती आदेश 1950च्या अनुच्छेद 3चा उल्लेख आहे, ज्यात असं स्पष्टपणे नमूद केलंय की हिंदू, शीख किंवा बौद्ध यांच्याशिवाय इतर कोणालाही अनुसूचित जातीचा सदस्य मानलं जाऊ शकत नाही. न्यायालयाने अल्पसंख्याक कल्याण विभागाच्या प्रमुख सचिवांना निर्देश दिले की अल्पसंख्याक दर्जा आणि अनुसूचित जात दर्जा यांच्या भेदाचं कठोर पालन सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्या. उच्च न्यायालयाने म्हटलं की ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतरही अनुसूचित जातीचा दर्जा टिकवून ठेवणं म्हणजे फसवणुकीने लाभ घेणं, कारण ख्रिश्चन धर्मामध्ये जातीव्यवस्था अस्तित्वात नाही, असंच इस्लाममध्येही आहे. त्यामुळे धर्म बदलणाऱ्यांची जात त्यासोबत निघून जाते असं म्हटलं पाहिजे. पण धर्म बदलायचा तरी जात कायम ठेवायची असे उद्योग अनेक लोक करत असतात. अलाहाबाद उच्च न्यायालयाने त्यांचं बिंग फोडलेलं आहे. यासाठी न्यायालयाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना 4 महिन्यांची मुदत देऊन धर्मांतरित झालेले पण जातीच्या आधारावर लाभ घेणाऱ्यांची यादी सादर करण्याचे आणि त्यांना प्रतिबंध करण्याचे निर्देश दिले आहेत.
न्यायालयाने निरीक्षण नोंदवलं की साहनी यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला असूनही आपल्या प्रतिज्ञापत्रात धर्म हिंदू असल्याचं नमूद केलं. अपीलकर्ते ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यापूर्वी अनुसूचित जाती समुदायातले होते अशी नोंद न्यायालयात आहे. या प्रकरणात एका साक्षीदाराने असा आरोप केला की साहनी यांनी हिंदू धर्माची खिल्ली उडवली. जाती व्यवस्थेमुळे हिंदू धर्मात कोणताही सन्मान मिळत नाही असं ते म्हणाले होते. साक्षीदाराच्या मते साहनी यांनी असा दावा केला की ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यास नोकऱ्या, व्यवसायातील वाढ, मिशनरींकडून आर्थिक फायदे मिळू शकतात. म्हणजे हा साहनी नावाचा माणूस अनुसूचित जातीचा लाभ उठवण्यासाठी स्वतःला हिंदू म्हणवतो, पण ख्रिश्चन धर्माचा प्रसार करताना हिंदू देवी देवतांवर लांछन लावतो, जाती संस्थेवर टीका करतो, तसंच धर्म बदलल्यास नोकरी व्यवसायात वाढ अशी आमिष दाखवतो. याचा अर्थ धर्म बदला पण जात बदलू नका, लाभ घ्या, मजा करा असाच याचा उद्योग होता. मुळात ख्रिश्चन धर्मात जात ही संकल्पनाच नसताना अनुसूचित जाती त्यात आलीच कशी हा मुद्दा आहे आणि तोच न्यायालयाने उचलून धरला. अलाहाबाद उच्च न्यायालयाने याबाबत अलीकडील सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा उल्लेख केलेला आहे. सी सेल्वराणी विरुद्ध special secretary cum district collector या 2024च्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने स्पष्ट केले की ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर व्यक्ती पूर्वीच्या जातीतील राहत नाही. न्यायालयाने हा जो निर्णय दिला आहे अर्थातच तो आता अन्य राज्यातही लागू होतो. त्यामुळे तिथेही याबाबत लोकांनी पुढे येऊन खोटी नावे धारण करत जातीचे लाभ उठवणाऱ्यांची पोलखोल करायला हवी. आता ही बाब पुरेशी स्पष्ट झालेली आहे की मूळ नाव हिंदू वाटत असले तरी अशा अनेक व्यक्ती या धर्माने ख्रिश्चन बनल्या आहेत, पण जातीच्या आधारावर लाभ उठवायचे असल्यामुळे त्यांनी नावात बदल केलेला नाही. अशा लोकांना अद्दल घडवण्याची आवश्यकता आहे. SIR योजनेच्या माध्यमातून जे भारताचे नागरिक नाहीत पण सगळे लाभ उठवत आहेत त्यांचा जसा शोध घेतला जात आहे, तसेच आता धर्मांतरित होऊनही आरक्षणाच्या नावाखाली लाभ उठवणाऱ्यांचा बाजार उठवण्याची गरज निर्माण झालेली आहे. त्यांची यादी अशाच प्रकारे जाहीर करून त्यांचे सगळे लाभ बंद व्हायला पाहिजे. त्यांनी बळकावलेल्या नोकऱ्याही काढून घ्यायला हव्यात किंवा त्या नोकऱ्यांमधील त्यांचे सगळे लाभ काढून घेतले पाहिजे, जेणेकरून त्यांनी केलेल्या या फसवणुकीची शिक्षा त्यांना मिळेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशात सत्तेवर आल्यापासून काँग्रेसची पुरती धुळदाण उडाली आहे. काँग्रेसमुक्त भारत करण्याची चर्चा सुरुवातीच्या काळात होती, पण आता काँग्रेसनेच भारत हा काँग्रेसमुक्त करण्याचा विडा उचललेला आहे बहुतेक. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अत्यंत घाणेरड्या भाषेत टीका करणं, अपमान करणं हे काँग्रेसचं व्यवच्छेदक लक्षण बनलंय. काँग्रेसच्या प्रवक्त्या रागिणी नायक यांनी असाच एक व्हिडिओ शेअर करत आता हे कुणी केलं असा कुचकट शेरा मारला.
या व्हिडिओत मोदींच्या हाती किटली दाखवून ते चहा विकत असल्याचं AIच्या माध्यमातून तयार केलं गेले. मोदींनी आपण लहानपणी चहा विकत असल्याचं म्हटलं होतं. ती व्यक्ती आज पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर विराजमान झाली. किंबहुना भारतातल्या जनतेने त्या व्यक्तीला एकदा नव्हे तर 3 वेळा पंतप्रधान बनवलं, हे काँग्रेससारख्या घराणेशाहीला मानणाऱ्या पक्षाला कसं काय पचेल? त्यामुळे ही रोजची पोटदुखी त्यांच्या वक्तव्यातून आणि कृतीतून दिसते. असे व्हिडिओ शेअर करून मोदींची जनमानसातील प्रतिमा खराब करू असा दाट विश्वास काँग्रेसजनांना आहे. मात्र त्यामुळे काँग्रेसचेच 12 वाजलेत हे लोकांच्या लक्षात येत नाही. आपण मोदींपेक्षा कसे सरस आहोत हे न दाखवण्यापेक्षा मोदी कसे वाईट आहेत हे दाखवण्याचा निष्कारण आटापिटा ही मंडळी करत असतात. त्यातून ते अधिकाधिक चिखलात रुतत चालले आहेत आणि त्याच चिखलात कमळ रोजच्या रोज फुलत असल्याचं दिसतं. देशाच्या सर्वोच्च स्थानी फक्त गांधी कुटुंबातील व्यक्तीच बसू शकते, चहावाले किंवा तत्सम गरीब हे या खुर्चीवर बसण्यास लायक नाहीत, अशीच या व्हिडिओतून काँग्रेस भावना व्यक्त करते. राहुल गांधी एरवी कधी मोटार मेकॅनिकला भेटतात, कधी कुठल्या ड्रायव्हरच्या बाजूला जाऊन बसतात, असं दाखवत आपण कसे गरिबांच्या बाबतीत कनवाळू आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण तो केवळ एक आभास असून अशा गरिबाला पंतप्रधान होताना ते बघू शकत नाहीत, ही खरी सच्चाई आहे. सध्या संचार साथी या ॲपवरून देशभरात गदारोळ सुरू आहे. हे ॲप भारतात विकल्या जाणाऱ्या फोनमध्ये इन्स्टॉल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्याप्रमाणे घोषणा झाल्यानंतर विरोधकांनी हे ॲप म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या खाजगी आयुष्यात डोकावण्याचा प्रयत्न आहे, हा पेगॅसस सॉफ्टवेअरसारखा प्रकार आहे, असे आरोप करायला सुरुवात केली. मुळात असे काही नाही हे अनेक तज्ज्ञांनी स्पष्ट केलेलं आहे. सायबर सुरक्षा तज्ज्ञ असलेल्या अमित दुबे यांनी एशियानेटशी केलेल्या संवादात हे स्पष्ट केले की ॲप मुळात ॲक्टिवेटेड नसणार, ते तुम्हाला ॲक्टिवेट करावं लागणार आहे. प्रत्येक फोनमध्ये अशी ॲप असतात, ती तुम्हाला ॲक्टिवेट करावी लागतात, तसं हे देखील करावं लागेल. दुबे म्हणतात की फोन आणि ॲप वापरणारे अनेक वेळा खरेदी करताना लोकेशन खाजगी ॲपसोबत शेअर करतात, बायोमेट्रिक्स देतात. फक्त सरकारी ॲप आलं की लगेच त्यावर संशय व्यक्त करायला लागतात. मुळात केंद्र सरकारला किंवा कोणत्याही सरकारला सर्वसामान्यांच्या घरात काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी ॲप काढण्याची गरजच काय? शिवाय तुमच्या आर्थिक स्थितीवर लक्ष ठेवायचं असेल तर त्यासाठी ॲप काढण्याची आवश्यकता नाही. ती माहिती सरकारला अशी मिळतेच. तुमच्या संपत्तीविषयी सरकारला माहिती असतेच. एखादी व्यक्ती हेरगिरी करत असेल तर त्याला पकडण्याची वेगवेगळी तंत्र आहेतच. मग सर्वसामान्यांच्या जीवनात डोकावण्याचा सरकारला कोणताही फायदा नाही. त्यामुळे ॲप डाउनलोड केले किंवा ते ॲक्टिवेट केल्यावर रोज आपल्यावर कुणीतरी नजर ठेवेल असं म्हणणं हास्यास्पद ठरतं. ज्याला नजर ठेवायची तो आपल्या फोनमध्ये ॲप डाउनलोड करा, मला तुमच्यावर नजर ठेवायची आहे असं सांगणार नाही. तो छुप्या मार्गाने लक्ष ठेवेलच. देशातील 1 अब्ज 40 कोटी लोकांवर सरकार या ॲपमधून लक्ष ठेवेल असं म्हणणं किती गमतीचं आहे. मुळात हे ॲप आज आलेलं नाही, 2023मध्ये ते लॉन्च झालेलं आहे.
1 कोटी लोकांनी ते डाउनलोड केलेलं आहे. या ॲपमुळे सायबर गुन्ह्यांना आवर घालता येईल, फोन चोरी पकडता येईल, गुन्हेगारीपासून रोखता येईल. असे 42 लाख फोन या ॲपमुळे ब्लॉक केले गेलेले आहेत. 24 लाखांपेक्षा अधिक फोन मिळवलेले आहेत. तेव्हा तज्ज्ञांनी सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा की विरोधकांच्या राजकीय आरोपांवर, याबद्दल लोकांनीच विचार करावा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.